काल सायंकाळी सुमारे चार पूर्णांक त्रेचाळीस वाजता एका अज्ञात व्यक्तीने देवगड पोलीस ठाण्यावर फोन करून माहिती दिली की देवगड एस टी स्टँड परिसरात एक काळ्या रंगाची बेवारस बॅग पडलेली आहे. माहिती मिळताच देवगड पोलिसांनी तात्काळ BDDS पथक व श्वान पथकाची मदत घेण्यासाठी सिंधुदुर्ग कंट्रोल रूमला बिनतारी संदेश पाठवला. यानंतर BDDS, श्वान पथक तसेच एटीबी शाखा सिंधुदुर्ग यांनी देवगड येथे दाखल होऊन बेवारस बॅगेची तपासणी केली. तपासणी दरम्यान बॅगेमध्ये मोबाईलचे पीसीबी सर्किट व दिवाळी सणानिमित्त वापरले जाणारे फटाक्यांचे बॉक्स आढळून आले. या प्रकारावरून कोणीतरी जनतेमध्ये भीती निर्माण करण्याच्या उद्देशाने खोडसाळपण हे कृत्य केल्याचे समोर आले आहे. सदर कारवाई सायंकाळी पाच पूर्णांक पंचेचाळीस वाजता सुरू होऊन सव्वा सहा वाजता पूर्ण झाली. या संपूर्ण तपासणीदरम्यान कोणतीही जीवितहानी झाली नाही. कारवाईच्या वेळी देवगड पोलीस ठाण्याचा स्टाफ, मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी कणकवली तसेच स्वतः देवगड पोलीस ठाण्याचे निरीक्षक भरत धुमाळ उपस्थित होते. मात्र अखेर ही संपूर्ण घटना ही पोलिसांची रंगीत तालीम म्हणजेच मॉकड्रिल असल्याचे स्पष्ट झाले. हे लक्षात येताच नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. देवगड पोलीस ठाण्याचे निरीक्षक भरत धुमाळ यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की कोणतीही बेवारस वस्तू सापडल्यास किंवा दिसल्यास तिला स्पर्श न करता त्वरित देवगड पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा.